हाय गाईज, सो आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय डिस्कस करणार आहोत? एम बी बी एस गव्हर्नमेंटचा कट ऑफ आपण सुरू केलेला आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये नंबर सहा पासून दहा नंबरपर्यंत आपण एम बी बी एस गव्हर्नमेंटच्या कॉलेजचा कट ऑफ पाहणार आहोत. लास्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक ते पाच सांगितलेले आहे. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सहा ते दहा सांगेल. कॉलेज वाईज, कॅटेगरी वाईज आपण कट ऑफ पाहत आहोत, आलं लक्षात? आणि सेकंड राऊंडला किती मार्कांनी कट ऑफ खाली येऊ शकतो आपण हे देखील थोडक्यात पाहू. ठीक आहे. सो आजचा आपला टॉपिक माहित आहे ना तुम्हाला, एमबीबीएस गव्हर्नमेंट दोन हजार पंचवीसचा कॅटेगरी वाईज कट ऑफ पाहत आहोत. ओके, आजच्या व्हिडिओमध्ये नंबर सहा ते दहा कॉलेज आपण पाहणार आहोत. सहा नंबर पासून दहा नंबर पर्यंतचे कॉलेज म्हणजेच पाच कॉलेज आजच्या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करणार आहोत. आणि सेकंड राऊंडचा कट ऑफ किती मार्कांनी खाली ते देखील तुम्हाला सांगेल. ओके, सो गाईज, पहिल्यांदा एमबीबीएस गव्हर्नमेंट पहिल्या राऊंडचा कट ऑफ आहे हा दोन हजार पंचवीसचा आणि सहा ते दहा नंबरचे कॉलेज आपण पाहणार आहोत. सहा ते दहा नंबर आपल्या लिस्ट मधले, आलं लक्षात? समजलं? आता स्टेप बाय स्टेप पहा. सो गाईज, सहावं कॉलेज आहे अकरा चाळीस, कॉलेजचा कोड आहे H B T Cooper medical college मुंबईचा आहे. या कॉलेजचा कट ऑफ आपण पाहणार आहोत एमबीबीएस गव्हर्नमेंटसाठी कॅटेगरी वाईज पहिल्या राऊंडचा काय आलेला आहे. ओके, सो गाईज, ओपनच्या मुलांसाठी पाचशे सदुसष्ट एवढा कट ऑफ आलेला आहे आणि मुलींसाठी पाचशे अडुसष्ट हा कट ऑफ आलेला आहे. यानंतर एस सी कॅटेगरीसाठी चारशे नव्वद कट ऑफ आहे मुलांसाठी आणि मुलींसाठी पण चारशे नव्वदच आहे. फक्त एस एम एल मध्ये थोडासा फरक आहे. तुम्हाला पीडीएफ मी शेअर करेल पूर्ण व्हिडिओ झाल्यानंतर. ओके, यानंतर एस टी कॅटेगरी तीनशे चौऱ्याण्णव मुलांसाठी कट ऑफ आलेला आहे आणि मुलींचा तीनशे पंच्याण्णव एवढा कट ऑफ आलेला आहे. ओके, यानंतर विजे कॅटेगरी पाचशे एकोणीस मुलांसाठी कट ऑफ आहे आणि मुलींचा सेम पाचशे एकोणीसच आहे. ओके, यानंतर एन टी वन पाचशे सतरा मुलांसाठी कट ऑफ आलेला आहे आणि पाचशे सात मुलींचा कट ऑफ आहे. ओके, यानंतर एन टी टू पाचशे त्रेचाळीस मुलांचा कट ऑफ आहे आणि मुलींसाठी पाचशे सत्तेचाळीस एवढा कट ऑफ आलेला आहे. ओके, यानंतरची कॅटेगरी आहे एन टी थ्री पाचशे अठ्ठावन्न मुलांचा कट ऑफ आहे आणि मुलींचा पाचशे शेहेचाळीस. ओके, यानंतर ओबीसी कॅटेगरी पहा, पाचशे एकतीस मुलांसाठी आहे आणि पाचशे चौवेचाळीस मुलींसाठी कट ऑफ आलेला आहे. ओके, यानंतर एसईबीसी पाचशे शेहेचाळीस मुलांसाठी कट ऑफ आलेला आहे आणि मुलींचा पाचशे चाळीस एवढा कट ऑफ आलेला आहे. आणि यानंतरची कॅटेगरी आहे ईडब्ल्यू एस पाचशे एकतीस मुलांसाठी कट ऑफ आलेला आहे आणि मुलींचा पाचशे चौतीस एवढा कट ऑफ आलेला आहे. आलं लक्षात? ह्या हे कॉलेज आपण पाहिलेलं आहे. यानंतर एक नोट आहे, सेकंड राऊंडचा कट ऑफ साधारणतः एक ते दोन मार्कानेच खाली येईल. एक ते वीस कॉलेज जे असतील त्यांचा कट ऑफ एक ते दोनच मार्काने खाली येईल. टॉपच्या कॉलेजचा कट ऑफ एक ते दोन मार्कानेच घसरणार आहे, आता सांगू तुम्हाला. ओके, यानंतर पुढचं कॉलेज आहे सातव्या नंबरचं कॉलेज आहे तेरा सत्तावीस कॉलेजचा कोड आहे आणि गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज छत्रपती संभाजीनगरचं कॉलेज आहे. या कॉलेजचा आपण कट ऑफ पाहणार आहोत. ओके, या कॉलेजचा ओपनसाठी पाचशे चोपन्न मुलांसाठी कट ऑफ आलेला आहे आणि मुलींचा पाचशे छप्पन एवढा कट ऑफ आलेला आहे. टॉप मधलं कॉलेज आहे. ओके, यानंतर एस सी कॅटेगरी चारशे अठ्याहत्तर मुलांसाठी कट ऑफ आलेला आहे आणि मुलींसाठी चारशे एकोणऐंशी एवढा कट ऑफ आलेला आहे. यानंतर एस टी कॅटेगरी तीनशे अठ्ठ्याऐंशी एवढा कट ऑफ आलेला आहे या कॉलेजचा आणि मुलां मुलींसाठी तीनशे सत्याऐंशी एवढा कट ऑफ आलेला आहे. यानंतर विजय कॅटेगरी मुलांसाठी पाचशे सतरा आणि मुलींसाठी पाचशे एकोणीस एवढा कट ऑफ आलेला आहे. यानंतर एन टी वन चारशे अठ्ठ्याण्णव मुलांसाठी आणि पाचशे बारा मुलींसाठी. ओके, यानंतर एन टी टू पाचशे एकोणचाळीस मुलांसाठी कट ऑफ आलेला आहे आणि मुलींसाठी पाचशे पस्तीस एवढा कट ऑफ आलेला आहे. यानंतर एन टी थ्री चार पाचशे एकोणपन्नास मुलांचा कट ऑफ आहे आणि पाचशे चोपन्न मुलींसाठी कट ऑफ आलेला आहे. यानंतर ओबीसी ऑब्लिक एसबीसी पाचशे एकोणचाळीस हा स्कोर आलेला आहे आणि मुलींसाठी पाचशे एकोणचाळीस एवढा कट ऑफ आलेला आहे. यानंतर एसईबीसी पाचशे छत्तीस मुलांसाठी कट ऑफ आलेला आहे आणि मुलींसाठी सेम पाचशे छत्तीस कट ऑफ आलेला आहे. यानंतरची कॅटेगरी आहे ईडब्ल्यू एस पाचशे तेवीस मुलांसाठी आहे आणि पाचशे एकवीस मुलींसाठी आहे. आलं लक्षात? या कॉलेजचं तुम्हाला समजलं. आता यानंतरचं पुढचं कॉलेज आहे आठवं, बारा एकवीस कॉलेजचा कोड आहे. गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज नागपूरचा आहे. आपण या कॉलेजबद्दल डिस्कस करणार आहोत. कॉलेजचा कोड काय आहे पहा, बारा एकवीस कॉलेजचा कोड आहे. कोड लक्षात ठेवा. ओके, यानंतर ओपनसाठी या कॉलेजचा कट ऑफ गव्हर्नमेंटचा पहिल्या राऊंडचा पाचशे साठ आलेला आहे मुलांसाठी आणि मुलींसाठी पाचशे त्रेसष्ट एवढा कट ऑफ आलेला आहे. यानंतर एस सी कॅटेगरी चारशे अठ्ठ्याण्णव मुलांसाठी कट ऑफ आलेला आहे आणि मुलींसाठी पाचशे बारा एवढा कट ऑफ आलेला आहे. यानंतर एस टी कॅटेगरी तीनशे अठ्ठ्याण्णव एवढा कट ऑफ आलेला आहे मुलांसाठी आणि चारशे सात कट ऑफ आलेला आहे मुलींसाठी. ओके, यानंतर पाचशे एकोणीस कट ऑफ आलेला आहे मुलांसाठी आणि मुलींसाठी पाचशे एक कट ऑफ आलेला आहे. यानंतर एन टी वन पाचशे तीस कट ऑफ आलेला आहे मुलांसाठी आणि चारशे त्र्याण्णव कट ऑफ आलेला आहे मुलींसाठी. ओके, यानंतर एन टी टू पाचशे सदोतीस मुलांसाठी कट ऑफ आलेला आहे आणि पाचशे चौतीस मुलींसाठी कट ऑफ आलेला आहे. यानंतर एन टी थ्री पाचशे पंचावन्न मुलांसाठी कट ऑफ आलेला आहे आणि मुलींसाठी पाचशे चाळीस एवढा कट ऑफ आलेला आहे मुलींसाठी. ओके, यानंतर ओबीसी ऑब्लिक एसबीसी पाचशे त्रेचाळीस कट ऑफ आलेला आहे मुलांसाठी आणि मुलींसाठी पाचशे त्रेपन्न एवढा कट ऑफ आलेला आहे. यानंतर एसईबीसी पाचशे सदोतीस मुलांसाठी कट ऑफ आलेला आहे आणि मुलींसाठी पाचशे एकतीस एवढा कट ऑफ आलेला आहे. यानंतर ईडब्ल्यू एस कॅटेगरी पाचशे तेवीस मुलांसाठी कट ऑफ आलेला आहे, सेम मुलींसाठी पण पाचशे तेवीसच कट ऑफ आलेला आहे या कॉलेजसाठी, म्हणजेच नागपूरच्या कॉलेजसाठी. ठीक आहे, यानंतर नववं कॉलेज कोणतं आहे, अकरा त्रेसष्ट कॉलेजचा कोड आहे, अकरा त्रेसष्ट कॉलेजचा कोड आहे.
गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज मुंबईचा आहे. सो गाईज, ओपनसाठी मुलांचा पाचशे चौसष्ट हा एवढा कट ऑफ आलेला आहे आणि पाचशे बासष्ट हे मुलींचा कट ऑफ आहे. ओके, एस सी कॅटेगरीसाठी चारशे एकोणऐंशी मुलांसाठी कट ऑफ आलेला आहे आणि मुलींसाठी चारशे सत्याऐंशी एवढा कट ऑफ आलेला आहे. यानंतर एस टी कॅटेगरी तीनशे ब्याऐंशी मुलांचा कट ऑफ आहे आणि मुलींचा तीनशे चौऱ्याहत्तर कट ऑफ आलेला आहे. यानंतर विजे कॅटेगरी मुलांना सीट नाहीये, पण मुला मुलींना पाचशे सहा या स्कोरला सीट भेटलेली आहे. ओके, यानंतर एन टी वन पाचशे चार हा स्कोर मुलांसाठी आलेला आहे, मुलींसाठी या ठिकाणी जागा नाहीये. ओके, यानंतर एन टी टू पाचशे पस्तीस हा स्कोर आलेला आहे मुलांसाठी, मुलींसाठी या ठिकाणी पहिल्या राऊंडला तर सीट नव्हती. ओके, यानंतर एन टी थ्री मुलांसाठी जागा नाहीये या राऊंडला आणि मुलींचा कट ऑफ पाचशे तेहतीस एवढा आलेला आहे. ओके, यानंतर ओबीसी ऑब्लिक एसबीसी पाचशे अडतीस मुलांसाठी कट ऑफ आलेला आहे आणि मुलींचा पाचशे बेचाळीस एवढा कट ऑफ आलेला आहे. यानंतर एसईबीसी पाचशे पस्तीस मुलांसाठी कट ऑफ आलेला आहे आणि मुलींचा पाचशे एकोणचाळीस एवढा कट ऑफ आलेला आहे, पाचशे एकोणचाळीस. ओके, यानंतर ईडब्ल्यू एस कॅटेगरी पाचशे अठ्ठावीस मुलांसाठी कट ऑफ आलेला आहे आणि मुलींचा पाचशे सत्तावीस एवढा कट ऑफ आलेला आहे या कॉलेजसाठी. आलं लक्षात समजा तुम्हाला. यानंतर दहावं कॉलेज कोणतं आहे आपलं आजच्या व्हिडिओमधलं शेवटचं शेवटचं टॉपिक, दहावं कॉलेज कोणतं आहे? अकरा झिरो नऊ, अकरा झिरो नऊ कॉलेज आहे, गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज, हे की ठाण्याचं कॉलेज आहे. ठाण्याच्या कॉलेजचा आपण कट ऑफ पाहणार आहोत. कॉलेजचा कोड आहे अकरा झिरो नऊ, अकरा झिरो नऊ. आलं लक्षात? आता कट ऑफ पाहू. सो गाईज, पाचशे एकसष्ट ओपनसाठी मुलांचा कट ऑफ आलेला आहे आणि मुलींचा पाचशे त्रेसष्ट एवढा कट ऑफ आलेला आहे. ओके, यानंतर एस सी कॅटेगरी चारशे एक्क्याऐंशी मुलांचा कट ऑफ आहे आणि मुलींचा पाचशे चौऱ्याऐंशी एवढा कट ऑफ आहे. यानंतर एस टी कॅटेगरी तीनशे नव्वद मुलांचा कट ऑफ आलेला आहे आणि मुलींचा तीनशे नव्वद, सेम दोन दोघांचा पण कट ऑफ सेम आहे, पण एस एम एल मध्ये फरक आहे. ओके, यानंतर विजे कॅटेगरी पाचशे अकरा मुलांचा कट ऑफ आहे आणि मुलींचा पाचशे चौदा एवढा कट ऑफ आलेला आहे. ओके, यानंतर एन टी वन मुलांसाठी सीट नाहीये, पण मुलींचा कट ऑफ चारशे ब्याण्णव एवढा आलेला आहे. ओके, यानंतर N T two N T two पाचशे त्रेसष्ट मुलांचा कट ऑफ आलेला आहे, मुलींचा पाचशे सदोतीस एवढा कट ऑफ आलेला आहे. ओके, यानंतर एन टी थ्री पाचशे सत्तेचाळीस हा मुलांचा कट ऑफ आलेला आहे आणि मुलींचा पाचशे एकोणचाळीस एवढा कट ऑफ आलेला आहे. ओके, यानंतर ओबीसी ऑब्लिक एसबीसी पाचशे छत्तीस हा मुलांचा कट ऑफ आलेला आहे आणि मुलींचा पाचशे चौतीस एवढा कट ऑफ आलेला आहे. ओके, यानंतर एसईबीसी पाचशे छत्तीस हा मुलांचा कट ऑफ आहे आणि मुलींचा पाचशे चौतीस एवढा कट ऑफ आलेला आहे. आणि शेवटची कॅटेगरी ईडब्ल्यू एस पाचशे सव्वीस हा मुलांचा कट ऑफ आहे आणि पाचशे सत्तावीस हा मुलींचा कट ऑफ आलेला आहे. आलं लक्षात? आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय पाहिलेलं आहे, सहा ते दहा नंबरचे पाच कॉलेज एमबीबीएस गव्हर्नमेंटचे पहिल्या राऊंडचा कट ऑफ आपण पाहिलेला आहे. यानंतरच्या व्हिडिओमध्ये अकरा पासून ते पंधरा पर्यंतचे पुढचे पाच कॉलेज राहतील आणि एक शेवटचं सेकंड राऊंडचा जो कट ऑफ आहे ना या टॉप ट्वेंटी कॉलेजचा एक ते दोन मार्कानेच खाली येईल गाईज, जास्त येणार नाहीये. आणि V J N T one, N T two, N T three साठी जास्त फरक नाही पडणार, आत्ताच सांगतो तुम्हाला. ओके, आलं लक्षात? यामध्ये जर तुम्हाला काही विचारायचं असेल तर माझा नंबर मी खाली दिलेला आहे, तुम्ही मेसेज किंवा कॉल करून डिस्कस करू शकता आणि कमेंटमध्ये विचारायचं असेल तर विचारू शकतात, काही प्रॉब्लेम नाहीये. ओके, काय अडचण वगैरे असेल मला कॉल करा. Bye guys.